नंतर आम्ही निवेदन द्यायला जाणार आहोत. निवेदन दिल्याच्या नंतर आपण आपल्या घराला सुखरूप जाणार आहोत. परंतु त्यापूर्वी माननीय बेले साहेबांना आम्ही विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. मला गिरटकर साहेब, पाटणकर आणि काही गावकऱ्यांनी संपर्क साधलेला होता. आपल्याला कंपनी पाहिजे की नाही पाहिजे हे पहिलं मला सांगा तुम्ही. नाही पाहिजे ना? हा प्रदूषण विभाग आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी जो अहवाल पाठवला केंद्राला, पर्यावरण मंत्रालयाला, तेथून यांना EC मिळालेली आहे परवानगी. हे रद्द करण्याकरिता आपल्याला न्यायालयाची भूमिका घ्यावा लागेल. त्याकरिता आपल्याला एकजुटीने राहावं लागेल. जर हे कंपनी बनली तर तुमच्या गावातील लोक बिमारीने ग्रस्त राहणार हे पक्क. मी तुमच्या सोबत आहो. तुम्हाला जे काही कागदपत्री लागेल मी तुम्हाला 15 दिवसाच्या आतमध्ये जमा करून देतो न्यायालय प्रकरणाकरिता. हे सनफ्लॅग कंपनी जिथे जिथे गेली आहे तिथे तिथे खूप मोठ्या प्रमाणात प्रदूषण तर वाढलेलं आहे, पिकाला पण नुकसान झालेलं आहे. याही फक्त आपल्याकडून 25 एकर आणि ते 12 एकर, एकंदर 37 एकर समथिंग हे जागा घेऊन राहिलेले आहे आणि ते 7 42 एकर, 42 एकर आणि आपल्याला 42 एकर मध्ये किती लोकांना ड्युट्या भेटणार परमनंट WCLGR नुसार फक्त बोटावर मोजण्याला लाईक 10-12 जण. तर मग आपण आपल्या इतर शेतीतल्या आतमल्या जमिनीचे नुकसान कोण सहन करणार? आपल्या जमिनीच्या खालून कोळसा काढून राहिले नाही 900 हेक्टर जाणार तर आपल्याला का फायदा मिळणार आहे? म्हणून आज आपण निवेदन देऊ आणि न्यायालयाची तयारी करू. काही जास्त पैसे लागत नाही, प्रत्येकाने 10-10 रुपये दिले गावकऱ्यांनी तरी आपलं पिटिशन दाखल होते. काही मोठी रक्कम काढायची गरज नाही. 10-15 हजार रुपये सुरुवातीला द्यायचे आणि पिटिशन चालू करून घ्यायचे. कारण प्रकल्प किती येऊन राहिले आपल्याकडे, का फायदा आहे आपल्याकडे? WC ला लागून गावकऱ्यांना काही फायदा आहे? त्याच्या CSR fund 2% profit वरती. पण आखिर त्यांनी जबरदस्ती चालू केली. मी त्यांना
मी काय बोलत आहो, तुम्ही जमीन विकली आहे पण नोटीस दिलेली आहे का तुम्हाला ते काम चालू आहे, आम्ही चालू करणार आहोत म्हणून? पण
आम्ही किती?
चालू झालं आहे, चालू आहे, सुरू केला आहे ना. पण आली आहे त्यांच्या कमिशनर ऑफिसून ट्रान्सफर झाली आहे भद्रावती ते. आमच्या गावाने विरोध त्यांनी जे काम चालू करत आहे, याच्या काही पडसाद उमटल्यास त्याचे जिम्मेदार प्रशासन.